कोतवालांच्या करता मी चांगले कोटी रुपयाचा निधी हा राज्य सरकारच्या मार्फत दिले. आम्ही काय गोडं मारलं होतं त्याच्यावर इतरांनाही
हे दृश्य आहे अजित पवार यांच्या जाहीर सभेचं. सध्या हा व्हिडिओ व्हायरल होतोय. झालं नेमकं असं, अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रवादी अजित पवार गटाची जनसन्मान यात्रा सुरू आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा प्रसार अजित पवार हे योजनेच्या माध्यमातून करतायत. दादा गटाच्या आमदारांच्या प्रत्येक मतदारसंघात ही यात्रा पोहोचत आहे. त्यातच काल अजित पवार गटाचे मंत्री संजय बनसोडे यांच्या उदगीर मतदारसंघात जनसन्मान यात्रेचे आयोजन करण्यात आलं होतं. या सभेसाठी अजित पवार, धनंजय मुंडे हे उपस्थित होते. सभेची जय्यत तयारी करण्यात आली होती. महिलांसाठी हजारो खुर्च्या मांडण्यात आल्या होत्या. मोठ्या संख्येनं महिला भगिनी येतील अशी अपेक्षा होती. मात्र सभेत बऱ्याच खुर्च्या रिकाम्या होत्या. धनंजय मुंडे यांचं भाषण झालं आणि अजित पवार जेव्हा भाषणासाठी उभे राहिले तेव्हा ज्या महिला उपस्थित होत्या त्याही निघून जायला सुरुवात झाली. आयोजकांनी रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र महिलांनी सभा सोडून निघून जाणं पसंत केलं. त्यामुळे एकूणच सभेचा फज्जा उडाला असल्याचं चित्र आहे. सभेचा हा व्हिडिओ आता तुफान व्हायरल होतोय.
उदगीर नगरीमध्ये आज जनसन्मान यात्रेचं आगमन झालं. ज्यांच्या नेतृत्वाखाली ही जनसन्मान यात्रा उभ्या महाराष्ट्रात निघते आहे, ते आमच्या सर्वांचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय दादा, आणि आज अभूतपूर्व उदगीरमध्ये ज्यांनी दादांचं आणि जनसन्मान यात्रेचं स्वागत केलं.
आम्ही खूप काही कामं माझ्या मराठवाड्याच्या करता केलेली आहे, कोतवालांच्या करता मी चांगले कोटी रुपयाचा निधी हा राज्य सरकारच्या मार्फत दिले. आम्ही काय गोडं मारलं होतं त्याच्यावर इतरांनाही.
Bureau report, Maharashtra news twenty four.